Shrirampur येथील जलसंपदा विभागाच्या एका नोटिसीने खळबळ उडाली आहे. अशोकनगर येथील प्रवरा कॅनॉलच्या बाजूला गेल्या 50 वर्षांहून अधिक काळ वास्तव्य करणाऱ्या शेकडो कुटुंबांना अचानक जलसंपदा विभागाने अतिक्रमण काढण्याबाबत आदेश दिलेत. जलसंपदा विभागाच्या या नोटिसीमुळे येथील शेकडो नागरिक बेघर होण्याच्या भीतीने धास्तावलेत. या कारवाईमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आता थेट राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांच्याकडे इच्छामरणासाठी परवानगी मागितली आहे. त्यांची मागणी आहे की जर शासनाच्या विविध सुविधा त्यांना मिळत आहेत, तर आता अतिक्रमणाची कारवाई का? शासनाने नियमानुसार अतिक्रमणे नियमित करावीत. अनेक वर्षांपासून ते या ठिकाणी राहत आहेत आणि अचानक त्यांना बेघर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असा त्यांचा आरोप आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना स्थानिक नागरिक भागचंद नवगिरी काय म्हणतायत ते पाहूया.
मी भागचंद अभिमान नवगिरे, अशोकनगर इथं राहतो आहे मी आणि गेले 40 ते 50 वर्षापासून आम्ही राहतो. अशी NOC आमच्याकडे ग्रामसभेत ठराव आहे. आम्ही सर्व पाणी नळपट्ट्या, घरपट्ट्या भरलेल्या आहेत. 40 ते 50 वर्षापासून राहत असताना सुद्धा आम्हाला इरिगेशनने नोटीस दिलं, 7 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही अतिक्रमण हे काढून घ्या, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने काढून घेऊया. पण आम्ही बेघर होऊ इथं. आमचे 40 ते 50 घरं आहेत तिथं, जवळ 80 घरं आहेत, ते सगळे बेघर होतील. कोणाचे पक्के घरं आहे, कोणाचे पत्र्यांचे घरं आहे, सर्व गरीब लोक राहतात त्या ठिकाणी. आणि एकीकडे शासन निर्णय सांगतंय का बुवा अतिक्रमण न्यामकुल करा. 2024चा जी आहे शासनाचा आत्ता नवीन 2024-25चा, त्याच्यात सांगितलं इरिगेशन कोणचे असन शासकीय जागेमध्ये ते अतिक्रमण न्यामकुल केले पाहिजे आणि एकीकडे आम्हाला नोटीस टाकता येईल. आम्ही राष्ट्रपती यांच्याकडे, पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्याकडे इच्छा मारण्याची पाठवलेलं आहे निवेदन आणि जर ते निवेदनाची कोणी दखल न घेतल्यास आणि अतिक्रमण काढून न्यामकुल न केल्यास आम्ही दिल्ली या ठिकाणी आत्मदान करण्यात येईल.
जलसंपदा विभागाने अतिक्रमणधारकांना 7 दिवसांच्या आत अतिक्रमण काढण्याची नोटीस दिली आहे. आता यावर शासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे आहे. या संदर्भातील SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.